नमस्कार सर्वांना. आज आपण वाचन पाठ क्रमांक एक ची ओळख करून घेणार आहोत. मराठी बालभारती इयत्ता पहिली, पान नंबर सोळा. मागील व्हिडिओजमध्ये आपण मुळाक्षरे क, म, ल, अ, आ आणि काना या स्वरचिन्हाची ओळख करून घेतलेली आहे. याच मुळाक्षरांवर आधारित काही शब्दांचा सराव करूयात. लाला,
लाला,
मका,
मका, काल, मलम, काम, लाल, कमला, आला, कमल,
काल, मलम, काम, लाल, कमला, आला, कमल, आलम, कला, मामा.
आलम, कला, मामा.
वाचन पाठ एक.
वाचनपाठ एक.
काका आला,
काका आला,
मामा आला,
मामा आला,
लाला आला,
लाला आला,
काल आलम आला.
काल आलम आला.
या वाचनपाठावर आधारित काही प्रश्नांची उत्तरे सांगा. आलम कधी आला?
आलम काल आला.
बरोबर. कोण कोण आले?
काका आले, मामा आले, लाला आले.
बरोबर. सगळेजण का बरे आले असतील?
भेटण्यासाठी.
बरोबर.